लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला. एकच ध्यास तुझा.
श्री साईबाबा चॅरिटेबल ट्रस्ट ऐरोली आयोजित सालाबादप्रमाणे यंदाही ShivSena जिल्हाप्रमुख Vijay Chougule यांच्या वतीने भव्य साई भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ऐरोली विभागामध्ये साईबाबांच्या ढोल ताशांच्या गजरात पालखी काढण्यात आली. दरवर्षी Vijay Chougule हे इतक्या मोठ्या प्रमाणात साई भंडाऱ्याचे आयोजन करत असतात व लाखोंच्या वरती भाविक भक्त या साई भंडाऱ्यात उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ देखील घेतात. संपूर्ण सेक्टर 8 हा रोषणाईने उजळून टाकण्यात आला होता. पालखी सोहळ्यानंतर साईबाबांची भव्य दिव्य आरती देखील करण्यात आली. तसेच साईबाबांच्या भक्तिपर गीतांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रामुख्याने आमदार Ravindra Phatak यांनी उपस्थित राहून पालखी व साई भंडारानिमित्त श्री साईंचे मनोभावे दर्शन घेतले.
तुळस गणपतीला दुर्वा,
विठ्ठलाला तुळस गणपतीला दुर्वा,
अन शंकराच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा,
शंकराच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा,
अन शंकराच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. साई बाबा
ओव्या गाऊ कौतुके तू ये रबा साई बाबा,
ओव्या गाऊ कौतुके तू ये रबा साई बाबा,
ओव्या गाऊ कौतुके तू ये रबा साई बाबा.
साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय.
करतो. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया आदरणीय Ravindra Phatak साहेब. धन्यवाद साहेब.
नाही, सर्वप्रथम मी विजय चौगुले साहेब यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे साईबाबाचा मोठा वर्धापन दिन साजरा होतो ठाणे शहरामध्ये, त्या माध्यमातून Navi Mumbai मध्ये एवढ्या मोठ्या पद्धतीने आयोजन केलेलं आहे. खास करून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एवढा मोठा कार्यक्रम आयोजित करत असताना या विभागामध्ये त्या विभागाचे नेते आहेत ते आणि मला निमंत्रण दिल्याबद्दल त्यांचं मनापासून मी कौतुक करतो की आपण दरवर्षी येतच असतो आणि मी साईबाबाचा भक्त असल्यामुळे जिथे साईबाबाचा निमंत्रण असतं तिथे सर्वप्रथम मी पोहोचायचा प्रयत्न करतो. नाही, सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजित पवार, जो महायुतीचा उमेदवार येणार आहे त्या माध्यमात तोच उमेदवार आपल्याला निवडायचा आहे आणि असं मला वाटतं. त्याच्यामध्ये आम्हाला कोणाचं नाव येणं काय, आम्ही जो उमेदवार देणार त्या उमेदवाराचं मतदान करून त्याला आपल्याला निवडून द्यायचं. नाही, शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्वच आग्रही आहे, चौगुले साहेब असतील, मी असेल, आम्ही सगळेच लोक आहेत की हा शिवसेनेचा बालेकिल्ला मतदारसंघ असल्यामुळे शिवसेनेला मिळावा.
बघा, साईबाबांना एकच आम्ही साकडे घालतो की जे जे संकट येत आहेत त्या संकटावर मात करायला पाहिजे. आज मी ज्या पद्धतीने या ऐरोलीमध्ये एक धार्मिक प्रवृत्ती हे ठेवून गणपती मंदिर असेल, साईबाबा मंदिरचं असंख्य मंदिर आहेत, त्या मंदिरामध्ये सर्व लोकांना धार्मिक भावना तयार होते की एक हिंदू म्हणून एक आपलं प्रचार प्रसार व्हावा या दृष्टिकोनातून दरवर्षी असे भंडारे वगैरे मी भरवत असतो आणि एक आगळा वेगळा आनंद मिळतो जो साईच्या माध्यमातून, गणपतीच्या माध्यमातून असेल. आम्ही एवढंच होतो की आमच्यावरची ज्यांची ज्यांची वक्रदृष्टी आहे त्यांची त्यांना त्यांचा लखलाभ हो आणि परमेश्वर आपल्या पाठीशी राहो, हीच आमची संकल्पना असते. मी आज बोलत नाही, मी पहिल्यापासून बोलतो. या ठिकाणी नव्या Mumbai मध्ये जो कोणी खासदार बनेल तो शिवसेनेचाच खासदार बनेल आणि जो उमेदवार ठरवतील <clears throat> मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असेल, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा असेल, यांच्या माध्यमातून, त्या युतीच्या माध्यमातून जो कोणी उमेदवार हा ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, उमेदवार हा ठाण्याचाच असेल आणि खासदार हा सुद्धा शिवसेनेचाच बनेल.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाई शाहसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.